ए, लाईट आहे का बघ. समोर जा, समोर बंद कर, बंद कर. केली का? नंतर खाली जाऊन आठवणी बंद करा. पाऊस बघ किती आहे पाऊस. ते ओढू नको.
पाणी बघ कसं चाललंय तिकडे.
झालं का सगळ्यांचं चहा नाश्ता? बघा आमच्याकडे किती पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? उठ ना, उठ, चल. ए, उठ उठ नाही. पाऊस आहे पाऊस. हाय, नमस्कार दादा. बालू दादा नमस्कार. समीर दादा जय महाराष्ट्र. राजेश दादा हाय, नमस्कार दादा. लाईक डन, नमस्कार. पाऊस चालू आहे इकडं. लाईक केला आहे, धन्यवाद. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता? पाऊस बघा किती चालू आहे.
ए इकडे नाही. तुला कुठे जायचंय? Good morning, good morning. काय म्हणताय? जय हरी ताई, जय हरी. गुड मॉर्निंग दादा, good morning. Bye, okay bye. खिडकीचा पडशील तू. मयुरी कुठे राहते? मी रत्नागिरीमध्ये आहे दादा. आणि अरुण दादा नमस्कार. मयुरी ताई नमस्कार. पाऊस चालू आहे का? हो मयूर, हे अरुण दादा, चालू आहे पाऊस. पाटील दादा जय शिवराय ताई, जय शिवराय पाटील दादा. पाऊस बघा किती चालू आहे. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज आणि चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आता अंधीमुखी लाईव्ह अशी घेतली कारण की आज संडे आहे. सगळे कामं आवरल्यावर मग समोर येईन. हो, आज संडेचा नाश्ता काय केला? नाश्ता रात्रीची आहे भाजी. आत्ता चहा बिस्किटं मुलांनी खाल्ली आहेत. चपाती करायची अजून, चपाती करते. आणि रात्रीच्या भाज्या आहेत, दोन्ही पण शिल्लक आहेत. शेपूची भाजी आहे, परत पडवलची भाजी केली आहे, ती पण आहे. पूज्य श्री नारायण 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 नारायण. झालं का तुमचं चहा नाश्ता? सांगा दादा. आणि प्लीज सगळ्या भावानी, सगळ्या बहिणींनी प्लीज सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलचा व्हिडिओ पण बघा, सपोर्ट करा रे. कोणीतरी एक एक पुढे जाऊ द्या, आपले लोक पुढे जाऊ द्या. सगळे महाराष्ट्रातले सगळे लोक पुढे गेली पाहिजेत, मराठी लोक. सगळ्यांनी सपोर्ट करा, एकमेकाला सपोर्टची खूप गरज आहे. भाजी एक नंबर झाली. हां, पडवलची भाजी एकच नंबर हो, एक नंबर, खूप छान लागते पडवलची भाजी. हाय ताई नमस्कार, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ देवयानी ताई. झालं का तुमचं चहा नाश्ता? लाईक केला आहे, धन्यवाद. मयुरी ताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. संदीप दादा, चहा नाश्ता झाला का तुमचा? चहा नाश्ता झाला का ताई? हो, माझं झाला आहे संदीप दादा, तुमचं झालं का? तर पाऊस चालू आहे बघा इकडे जास्त. खूप छान वातावरण पावसाचे. हा, खूप वातावरण आहे. समोरचं आहे गॅलरीत मोबाईल, इथे मोबाईल ठेवलाय, खिडकीत मोबाईल ठेवलाय आणि म्हणलं चला म्हणलं. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. संदीप दादा नमस्कार. हो, थांब. आज जरा संडे आहे ना, म्हणून जरा सगळी कामं थोडी लेट आहेत. देवयानी ताई नमस्कार. चहा नाश्ता झाला का?
Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. मी आमच्या खिडकीत ठेवलं आहे आणि ते सगळं पाऊस दिसतंय खालून ते समोरचं हे. हो, झालं दादा चहा. पावसात चहा आणि भजी चांगले लागतात. हो ना, पावसात चहा आणि भजी लागतात चांगले, पण कसं काय बघूया आता. मुलं पण कशी लहान आहेत ना, तेलकट खाऊन तब्येत बिघडते. तब्येत कशी आहे ताई? आहे तब्येत बरी आहे. ए झाड नको, झाडाला हात नाही लावायचं बाई, झाडाला हात नको लावू माझ्या, माझं झाड म्हणजे जीव आहे. नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार. कशा आहात? झालं का तुमचं चहा नाश्ता? बाई पानं तोडू नको ना झाडाची, नको ना तोडू, झाडाची पानं नाही तोडायची. हा, झाडाची पानं तोडायची नसतात. मोबाईलला हात लावशील, जाईल खाली मोबाईल. प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा एकमेकाला. आता माझं झालं असतं चॅनल मोनो, कुठल्या व्हिडिओला कॉपीराईट आले काय कळना माझ्या, बरं का, नाहीतर झाले असते 4-5 दिवसापूर्वी चॅनल मोही झाला असता, काय कळना. ताई रत्नागिरीचे का तुम्ही? हो रत्नागिरीचे आहे मी. उठ उठ, मी ठेवले असतं मुद्दाम तू हात लावतो का तुला? ये तो मोबाईल दे तुला, मोबाईल दे, हा मोबाईल दे, पप्पाला फोन लाव, फोन लाव. कशाचे झाड आहे? झाड आहे मनी प्लेयरचं, मनी प्लेयरचं झाड आहे. मी त्याला खूप जपते. आता इथं आल्यापासून तरी एवढा चांगला होत नाही, पुण्याला होते तेव्हा मस्त झाड झालेला, एकदम दरवाजा पूर्ण भरलेला असं. आता हे काय झालं इकडं वाढत नाही गावाला झाड तो. चॅनल आलं का जवळ पाव पाच आहे. संदीप दादा, कधीच झालं असतं चॅनल मोनो, फक्त 50 तास 50-60 तास पाहिजे होते मला, ते कधीच झाले, पण ते कॉपीराईट दाखवत होतं क्रोममध्ये, काय झालंय काय कळना मला. म्हटलं आरोही ताई जाईन, तर आज दाजीना सुट्टी नाही आहे, बुधवारी बघूया जाईन मग. पिल्लू काय करते? पिल्लू आहे ना, पाऊस आहे ना छानसा? हो आहे ना पाऊस. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सर्वांनी. मी पण चिपळूणचं आहे. हो का दादा? चिपळूणमध्ये कुठे? गुहागरचं का? नाही, मी गुहागरची नाही आहे. संदीप दादा, आमच्याकडे आहे पाऊस. हो का? काय झालंय काय माहिती, वाढतच नाही झाड. कुठं फाटलाय?
मला मनी प्लेयरचं झाड लय आवडतो. मी लय जपते मनी प्लेयरच्या झाडाला. मला लय म्हणजे लय जीव आहे मनी प्लेयरचं झाड म्हणजे. कोणतं गाव तुमचं? तिकडं चिपळूण साईडला आहे. संदीप दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस? पाऊस नाही आहे देवाणी ताई. पिल्लू शांत बस. फोन लाव पप्पाला पिल्लू. हो का दादा? लाईव्ह लाईक करा पटापट. थोडा वेळ <clears throat> कामं पडले सगळी तशीच. देवेनी ताई, तुमचं झालं का चहा नाश्ता? देवेनी ताई, चहा नाश्ता झाला का? अशोक दादा, good morning. Good morning Ashok दादा, झालं का चहा नाश्ता तुमचा? लाईक डन आलात का? कपिल दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. झालं का तुमचा चहा नाश्ता? राज दादा गुड मॉर्निंग, नमस्कार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, लाईव्हला लाईक केल्याबद्दल thank you so much. पाऊस नाही म्हणून डबल न करतो ताई कापूसची. हो का? अरे बापरे, नाही हो का अशोक दादा? Good morning, good morning. Vilas दादा, विकास दादा हाय, नमस्कार. विकास दादा, झालं का तुमचं चहा नाश्ता? कपिल दादा नमस्कार, चहा नाश्ता झाला का विचारत आहेत. गाव कोणतं आहे? माझं गाव रत्नागिरी आहे. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. हो का दादा? राज दादा नमस्कार, चहा नाश्ता झाला का? प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. संदीप दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. विकास दादा धन्यवाद, धन्यवाद बद्दल thanks आणि thanks बद्दल धन्यवाद. हो का? अय्यो, गॉगल लावून खाली मान घालून काय करताय? गॉगल लावून वरती मान करा की. राजदादा हो. देवयानी ताई, ताई तुमचा चहा नाश्ता झाला का? हो, चहा नाश्ता झाला आहे. अजून चपाती करायची आहे. चहा बिस्किट खाऊन झाला मुलांनी. संदीप दादा नमस्कार, फक्त चहा झाला आहे. आता कमी आलाय पाऊस बघा, पाऊस बघा ना, पाऊस लागतो तरी गरम होते बाबा. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हो, करतो वरती मान 1-2 दिवसात. <laughs> ओके, आता कुणी सांगितलं तुम्हाला 1-2 दिवसात? आता काय बाबा, गडबड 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 चालू आहे.
हो, काम कर घरातली. अरे नाही रे, तू ये रे काम करायला. सकाळपासून पोरांना उपाशी ठेवले. तू कधी येतोस ही वाट बघते. तुझा एक मेसेज तेवढाच असतो रे. काम कर, काम धंदा केल्याशिवाय नसतो आम्ही, समजलंस का? सकाळ सकाळ डोकं फिरवू नको रे, तुला ब्लॉक करण्यात येईल माझ्याकडून. तुला नेहमी तेच बोलत असतोस मला. ए, अंगावर काय जोर टाकतोस? माझ्यासारखी वाईट कोण नसेल हा, लक्षात ठेव. तुझ्यासारखीला उडवायला टाइम लागणार नाही मला. झाला. तानाजी दादा नमस्कार. वहिनी साहेब नमस्कार. तानाजी दादा, झालं का तुमचा चहा नाश्ता? ताई, आज नाश्ता काय केला होता? नाश्ता काय नाही बघा, चहा बिस्किट मुलांनी खाल्ली नाही. जय शिवराय ताई. जय शिवराय सिद्धेश दादा. झालं का तुमचं चहा नाश्ता? काय झालं राज दादा? आज रविवार सुट्टी आहे. हो ना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. झालं का चहा नाश्ता तुमचा? नमस्कार. कशा आहात ताईसाहेब? मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात? जोरात पाऊस आहे वाटतं. हो ना, होतं जोरात पाऊस, आता कमी आले. ताई, आम्ही आवरून नुसतं खायला चाललोय. हो का? आहे. ओके. पिल्लू कुठे आहे? पिल्लू आहे ना. पडला चिखल झाला भिजला हरीच. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. धन्यवाद दादा. झालं का चहा नाश्ता दादा? Hi, good morning, good morning. झालं का तुमचं चहा नाश्ता? तानाजी दादा, हो झालं चहा पाणी. हो का? पप्पा ताईसारखं वाईट कोणी नाही. बाबा ताई, हो झालं. आज काय स्पेशल रविवार? आज काय अजून ठरवलं नाही. कोण वाईट बोलला तुला? तो बघा, तो गेला वरती. काम धंदे नाहीत का तुला? काम धंदे आहे, तू कशाला झकमारी करायला माझ्या लाईव्हला येतो? सकाळ सकाळ तोंड खराब कराय माझा. लाईक करा, कमेंट करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. तुझ्या बायकोला पोरांना पाठव माझ्या घरातली कामं धंदे करायला. मुलांक लक्ष द्या, घराक लक्ष द्या. तुझा बाप येतो का रे घराकडे माझ्या मुलांकडे माझ्या घराकडे लक्ष द्यायला? तू शिकवतोस का माझ्या लोकांचं गप्पा मारून? लोक काय, लोकांना पण कामं असतात. लोकांजवळ गप्पा मारू नको सांगतोय. लोकांना पण हे पण हा पण एक कामच आहे. तुला माहिती आहे का भाड्या? हां, बिना लोक काही रिकामी नाही आहेत कोणाच्या लाईव्हला जायला, लक्षात ठेव. बिनकामाचं कोण गप्पा मारत नसतं, समजलं का? तुला काय कळणार आहे चॅनल म्हणजे काय आणि एकामेकाला सपोर्ट करायचं म्हणजे काय आहे? तुझी माणुसकी हरवून बसलायस तू. तशी लोकांनी नाही हरवून टाकली नाही माणुसकी, समजलं का? सकाळ सकाळ आला तोंड खराब कराय, बावळट कुठला मूर्ख डोक्याचा. पिलू ओ हो.
सकाळ सकाळ चांगले बोला ताई. वैभव बोला दादा नको. ओके वैभव, जाऊ दे, लक्ष देऊ नको. हो, तुम्हाला भारी हसायला येते राजदादा. आम्ही हा का अति रिकामा दिसतो का रे? हा ना, बघा ना, त्याला रिकामा दिसतंय. रिकामी माणसाजवळ गप्पा मारू नको. हा मोठा आला रिकाम. आता मला बोलता आलं तर मला लय वाईट वाईट बोलता येत रे लय माझ्या. शेवटी आम्ही कोकणी आहोत, लक्षात ठेव. तुला माहित आहे का? हां, काय झाले ताई? संदीप दादा, हा ना, रिकाम टेकडेच वाटले त्याला. लाईव्हवरती सगळे रिकाम टेकडेच आहेत. बोलताना विचार, जीभ सांभाळून बोलत जा, समजलं ना? तुला थांबायचं नाही तर थांबू नको. माझ्या लाईव्हवरच्या माणसांना कोणी काय बोलायचं नाही. कोणाला काय अधिकार दिला नाही आहे मी बोलायचा. तुला रिकाम टेकडा आहेस तर तू रिकाम टेकडा आहेस तर आमच्या लाईव्हवरती येऊ पण नको. एवढा कामात आहेस तर जाऊ शकतोस, तुझे कामं करू शकतोस बिंदास. माझ्या माणसांना अजिबात एका शब्दाने दुखवायचं नाही. हां विनोद दादा, शुभ सकाळ ताई. शुभ सकाळ विनोद दादा. झालं का तुमचं जेवण सांगा. सॉरी, <laughs> चहा नाश्ता झाला का सांगा. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चहा नाश्ता झाला का ताई साहेब? हो वैभव. राजदादा नमस्कार. समोर ये बोल म्हणा ताई त्याला. ये की ये की त्याला समोर. त्याला मी त्याचं रविवारच करते बघ कसं तो. <laughs> कपिल दादा नमस्कार. एक कमेंट टाकून जातो हा नेहमी नेहमी आला की एक कमेंट काढून कोणाला तरी जबरदस्तीने मार खाणार आहे हा भाड्या. बरोबर ताई, कोणाच्या नादाला लावायला नको सांगा. हां, कोण काय रिकाम टेकडा नाही रे. अरे तुझ्यासारखा माणूस घाणी नाही आहेत माणसं. वेळेत ना वेळ काढून शेतीवाले आहेत, कामधंदेवाले आहेत, कंपनीवाले आहेत. माणूस वेळेत वेळेत ना वेळ काढून चार कमेंट टाकत असतो. तुझ्यासारखा नाही माणूस घाण्या. बस की तू बायकोला घेऊन घरात चूल कोंबड्या बाईला नंदीबाईसारखा मान हलवत. नंदीबाईला घरात मान ही करता येत नाही म्हणून बाहेर येतो कुत्रा डरकारी फोडायला. घरात बैल, ताटाखालचा मांजर आणि बाहेर डरकारी फोडतो. तुझी डरकारी कोण घेणार पण नाही, तोंड बंदच करून टाकतील तुझं साम कुत्र्या. मोबाईल फोडलास का पिलू? नाही कसा? ताई पाऊस चालू आहे का? हो एकनाथ दादा नमस्कार. एकनाथ दादा, झालं का तुमचं चहा नाश्ता? कशा आहात? तब्येत पाणी? पावसा पाण्यातनं सगळ्यांनी तब्येत पाणी सांभाळा. वैभव समोर येऊन बोल म्हणा ताई त्याला. लाईव्हला बैलापेक्षा ना नंगडी बैला नंदी बैला. हा नंदी बैला जायतो मांडू लावून गेला इथं.
हो ताई, खाल्ली. हो का? संदेश, अगं मी तर मध्ये सुद्धा एका हाताने लाईव्हवर सपोर्ट करत असतो, कामात सुद्धा लाईव्हला असतो. हो ना, मग तेच तर मी म्हणते ना त्यांना. तो म्हणतो ना, रिकाम टेकड्या माणसांबरोबर काय गप्पा मारत बसली, घरातली कामं कर. माझ्या घरातली कामं करायला तू येतोस का रे? आम्ही घरची कामं मुलाबाळांना बघूनच सगळं करत असतो. तू नको शिकवू ना आम्हाला. तुझं तू बघ की तुझ्या खाली किती अंधार आहे, तू दुसऱ्यांचा कशाला काढत जातोस? त्याचा वाणी रिकामी दिसत त्याला आम्ही. त्याची नजरच तशी आहे म्हणल्यावर ते दिसणारच ना. स्वतः आहे तसं म्हणून स्वतःवरून माणसं उल्लेख करत असतात, लक्षात ठेवा सगळ्यांनी. स्वतःवरूनच माणसं उल्लेख करतात दुसऱ्याचं, बरं का. त्यांना वाटतं मी तसं आहे म्हणून समोरची व्यक्ती पण तशीच आहे, लक्षात ठेवा. आमच्याकडे ऊन आहे. हो का एकनाथ दादा? इकडे पाऊस आहे. ताई, तू पहिला तुझी काळजी घे. हो. हाय, नमस्कार दादा. पाऊस पण चालू आहे. ऐकू कोणाला बोलते फोनवरती? पिल्लूला दाखवा ना ताई. कपिल दादा, नको ना. आधीच तुम्हाला माहिती आहे ना माझ्या चॅनलला कॉपीराईट आलंय, अजून नको. ते कशामुळे आलंय ते काय माहीत नाही. व्हिडिओ मुलं आलंय का पिल्लूला सारखं दाखवून आलंय का कशाने आलंय? कारण की लहान मुलांची लाईव्ह नाही आहे ना कपिल दादा, बरं का. लहान मुलांची लाईव्ह असली की काय नसतं. लहान मुलांची लाईव्ह नाही म्हणून हे नाही आहे. ते विचार करतात सारखं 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 मुलांना समोर आणल्यावर ह्यांच्या चॅनलला कॉपीराईट आणूया. कशाने आले काय माहिती. चॅनल मोनो व्हायला आलेला माझा आता, विचार करा. वैभव, आमच्याकडे खूप ऊन आहे ताईसाहेब. हो का? चहा नाश्ता झाला का ताईसाहेब? नाही, चहा नाश्ता झाला, चहा बिस्किट झाला. पिल्लू नाही ना, पिल्लू गडबड करते, दुसरा मोबाईल घेते, फोन लावते, फोनवरती बोलते है ना. फोन चालू आहे पिल्लूचा. पिल्लू फोनवरती बिझी आहे. <laughs> ओके ना पिल्लू? फोनवर बिझी आहे माझे पिल्लू, है की नाही? नमस्कार ताई. नमस्कार रुपेश दादा. जेव्हा मोठी होईल तेव्हा येईल लाईव्हवर, घेत जाईल ती पण लाईव्ह. तिचा चॅनल पण करून देऊया आपण. आता सध्या माझा चॅनलचं होऊ दे. सॉरी ताई. It's okay Kapil दादा, नो प्रॉब्लेम. अगं त्या बघ ना कोणत्या व्हिडिओवर आणि का कॉपी आले ते. आता मला नाही समजत आहे एवढं राज दादा. उगाच काहीतरी व्हायचा. मोनो होत वर जाऊ राहू दे. मोनो झाला असता संदीप दादा, मोनो होऊनच गेलाय तो माझा चॅनल, बरं का. मोनो व्हायला आलेला, थोडंसंच उगाच बाकी होतं. ब्लू ब्लू रेश थोडीशीच बाकी होती बरं का, उगाच थोडीशी होती. 50-60 तास पाहिजे होते फक्त. मग 50 तास तास होतात की माझे आता असे नाही असे माझे लगेच एका दिवसात एका लाईव्हलाच माझे 20-25 तास होतात, माहिती आहे का.
ताई, लाईव्हचा टाईम काय आहे? माझा लाईव्हचा टाईम आता बघा, आता घेतले ना, आता नंतर कामं आवरून घेणार सगळी, मग असते दिवस चालू. लहान आहे ताई, मस्ती करणारच. हो. कोण कोण ताईकडे जाणार? आपली आरोही ताई, कोकणची कन्या, राजदादा, तिच्याकडे जाणार होती आज, पण दाजींना सुट्टी नाही आहे, बुधवारी सुट्टी आहे म्हटली, बुधवारी ये. मग बघूया, बुधवारी जाईन. तोपर्यंत आता 2 दिवस काढायचे कसे तरी. लाईव्हचं टायमिंग काय आहे? <clears throat> जास्त. हो, जास्त भडकतेस त्यामुळे. म्हणजे तुमच्या घरात नेऊन ठेवा की मग. तुमच्या घरात नेऊन ठेवा की वाईट कमेंट वाल्यांना. बघा बरं, तुमच्या बायकोवर झोपून देता का तुम्ही? देता का? देता का? द्या बरं. किंवा तुमच्या बहिणीबरोबर देता का? जास्त भडकतेस त्यामुळे ना, तर कोण वाईट बोलल्यावरती बोलते ना मी. तर मग तुम्ही द्या की जे कोण आहेत ना वाईट बोलतात ना, त्यांना तुमच्या बायकोजवळ, तुमच्या बहिणीजवळ झोपायला लावा की. जा घेऊन त्यांना, म्हणा मयुरी ताईच्या लाईव्हवरती येऊ नका, आमच्या घरी चला, असं म्हणा बरं का. एवढं तुम्हाला जर आवडत असेल ना कोण बोलेल तर बिंदास घेऊन जा माझ्या लाईव्हवरनं घाण. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. अगं त्या व्हिडिओवर नाही तर चॅनल पेजवर सर्व दिसत, सर्व कळतं तुम्हाला. तुम्ही या या ना राजदादा बघायला. मला नाही कळत आहे बाबा, उगाच काहीतरी होईल ना राजदादा. जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, सॉरी, जय भीम, जय शिवराय. विकासदादा आलात का? कुठे होतात विकासदादा? झालं का तुमचा चहा नाश्ता? तू श्रेया ताईला ओळखते? कोण श्रेया? तरी श्रेया बियाचं नाव घेऊ नका सिद्धेश दादा. कोण श्रेया आहे ते मी तिला ओळखत नाही बरं का. Like done. <clears throat> जय भीम दादा नमस्कार. चहा चपाती झाली का? विकास दादा नमस्कार. चहा नाश्ता झाला का? हाय, मी आहे मस्त. रत्नागिरी, सॉरी, नमस्कार कपिल भावा. संदीप भावा नमस्कार. हो, तू काही करू नको, चुकीचं होईल काहीतरी. हो, मग तेच सांगते राजदादा, काहीतरी चुकीचं होईल. आपण ते काही साधं सोपं नाही ना. बाकीचं मोबाईलमध्ये काही केलं चालतंय. हा चॅनल आहे. आपण जर 4000 तास वॉच टाईम करायचं म्हटलं काय साधी गोष्ट नाही आहे. आणि वॉच टाईम कधीच पूर्ण झालं आहे माझं, पण काहीतरी झालं असेल. मग आपली आपली ताई आहेत, कोकणची कन्या ताई, तिच्याकडे जाणार आहे. मग कर बघेल ते. जय भीम ताई, good night, good morning, good morning. उठ पिलो.
काहीतरी होईल म्हणून. एक चूक झाली तर नंतर 3 महिने होत नाही म्हणून. हो ना, म्हणूनच तेच झाले ना. काय झाले पण ते कळलं नाही ना. माझ्याकडून काही सेटिंगमध्ये बिघडलंय, ते कशातून बिघडलंय ते कळलं ना मला ना अजून. <clears throat> एकाच वेळेस सेटिंगमध्ये बिघडलं असेल तर. ये इकडं. तुझी ना दिवसभर किरकिर असते, दिवसभर दिवसभर किरकिर असते तुझी. गप, शांत बस, शांत बस, गप गप बस, गप बसायचं काम करायचं, जास्त नाही आवाज करायचा. हो आहे ना आकाश दादा. हो सॉरी, जॉबवर आहे, वर पाऊस चालू आहे म्हणून चाललं. ओके. चला बाय बाय, भेटू नंतर परत. बाय सगळ्यांना. काय ग तुझी मस्ती नेहमीच चालते. चल, पाणी तापलं असेल ना.